नमस्कार. आज पुढची क्लिप 35वी. ओम. या साधिका खूप वर्ष एकट्या असतात, तेव्हा स्वामींचे आवाज ऐकू येतात, सूचना ऐकू येतात. त्यांचे पती काही आजारामुळे ॲडमिट होते, तेव्हा ते म्हणाले की तू स्वामींना सांग, मी बरा झालो की तुम्हाला भेटायला पावसला येईन. आणि त्यावर त्या म्हणाल्या, तुम्ही त्याआधी तिथे जाऊन आला आहात तेव्हा तुम्ही स्वतःच स्वामींना सांगा. पण आजोबांनी सांगितले नाही. आजींची उपासना साधना सुरू होती. एके दिवशी हॉस्पिटलमध्ये आजोबांच्या उजव्या कानाजवळ स्वामी स्वरूपानंदांचा डावा पाय अशा ध्यानाच्या बैठकीमध्ये डोक्याजवळ बसून होते. आजोबांना स्वामी त्यांच्याबरोबर वर घेऊन जाताना दिसले आणि दुसऱ्या दिवशी आजोबांनी देह सोडला. त्यांचे प्रापंचिक प्रश्न सहज सुटतात. त्यांचे म्हणजे कोणाचे? या बाईंचे. कुलदैवत महालक्ष्मी देवी यांच्या प्रचिती येतात. आजोबा गेल्यावर 85,000 रुपयांचे कर्ज होते, ते कसे फेडावे असा प्रश्न असताना एके दिवशी संपूर्ण स्वप्नात सोन्याची महालक्ष्मी देवीची मूर्ती दिसली. स्वप्नात संपूर्ण सोन्याची महालक्ष्मी देवीची मूर्ती दिसली. त्या मूर्तीसमोर काही माणसे रांगेत बसून पिठलं भाकरी भात खात असलेली दिसली. या स्वप्नानंतर त्यांनी स्वतःचं हॉटेल सुरू केलं. पिठलं आणि भाकरी विकून संपूर्ण कर्ज फेडलं. त्यांना घरामध्ये स्वामी स्वरूपानंद फिरत आहेत असे भासते, जाणवते. स्वामी गोठ्यांमध्ये म्हशींवरून हात फिरवताना दिसतात. गोठ्यामध्ये स्वामींचा फोटो आहे. महालक्ष्मी देवीच्या त्या भक्त आहेत आणि त्यांच्यावर कृपा आहे. ओम तत्सत. आता या पुढचे आजची पुढची अनुभूती ऐकूया. ओम. सौ फडके मावशी आणि सौ यमुताई कुलकर्णी यांच्यासोबत मी पावसला गेले. मनात स्वामींकडून अनुग्रह मिळावा असे खूप वाटत होते, पण त्या दिवशी मनात घालमेल होती. उद्या अनुग्रह मिळाला तर बरे होईल असे वाटत होते आणि झाले तसेच. मला त्या दिवशी न बोलावता दुसऱ्या दिवशी आत बोलावून अनुग्रह दिला. मी नॅचरोपॅथी योगा शिकले, गर्भसंस्काराचा अभ्यास केला. मी योगाचे क्लास घेते. जायच्या आधी स्वामी तुम्ही चला आणि आजचा विषय बोला असे सांगते. आजही रोज तीच अनुभूती येते. स्वामी सांगतात ते शब्द मी बोलते आणि नकळत पेशंटच्या समस्या सुटतात. अनेक आजारांमुळे त्रस्त पेशंटना आराम पडतो. स्वामींच्या कृपेने मी शांत आणि समाधानी आहे.
आजची ओम तत् सत. आता आजची पुढची तिसरी क्लिप, ओम, तिसरी अनुभूती. सन 1972ला एके दिवशी दृष्टांत झाला आणि पावसला येऊन जावे अशी आज्ञा आली. पेशाने डॉक्टर, प्रॅक्टिस मोठी. पत्नीनेही पावसला जाण्याची इच्छा व्यक्त केली. आई अंथरुणाला खिळलेली. अशा परिस्थितीत कुटुंबासह पावसला जाणे अवघड वाटू लागले. शुक्रवारी डॉक्टरांचे मित्र रत्नागिरीला कामानिमित्त जाणार असल्याचे म्हणाले. गाडी आहे तर तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर चला, रविवारी निघू असे म्हणाले. अशा रीतीने पावसला जायची आणि परत यायची सोय स्वामींनी केली. पण आईचे काय म्हणून विचार रद्द केला. शनिवारी सकाळी त्यांची बहीण अचानक आईला भेटायला आली. तिने 2 दिवस राहण्याची तयारी दर्शवली. डॉक्टरांना खूप आनंद झाला. ओम तत् सत. यानंतर आज आपण अजून एक अनुभव ऐकूया. ओम. एकदा अनंत निवासात स्वामींच्या खोलीत सेवेला होतो. 7 वाजता सायंकाळची प्रार्थना झाली. देवघरातील आरती झाली आणि नंतर मी खोलीचा दरवाजा बंद केला. त्या रात्री देसाईंच्या कुटुंबातील सर्वजण बाहेरगावी गेले असल्याने मला अनंत निवासातच थांबावं लागलं. घराला आतून कडी घालून मी स्वामींच्या खोलीबाहेरच ओसरीवरील सोफ्यावर झोपलो. साधारण 10 वाजता अर्धजागृत अवस्थेत असं दिसलं की स्वामींच्या खोलीचा दरवाजा पूर्णपणे उघडलेला आहे. मी स्वतः 7 वाजता दरवाजा बंद केला आणि घराला सगळीकडे कडी लावलेली असताना कुणीही आत येऊन दरवाजा उघडण्याची शक्यताच नव्हती. पण मला खोलीचा दरवाजा स्पष्टपणे उघडा दिसला म्हणून मी उठलो आणि दरवाजा बंद केला. त्यावेळी खोलीत स्वामींच्या पलंगावर प्रकाश पसरलेला मला दिसला. मी झोपण्यासाठी जेव्हा ओसरीवर आलो तेव्हा पूर्वीप्रमाणे सोफ्यावर मलाच झोपलेल्या अवस्थेमध्ये पाहिले. मला जाणीव झाली की माझ्या निद्रिस्त देहातून सूक्ष्म देह धारण करून खोलीचा दरवाजा बंद केला आणि मीच माझ्या देहात येऊन परत झोपलो. स्वतःच्या देहात प्रवेश करताना मीच स्वतःला पाहत होतो. अशा रीतीने मला आपणच आपल्या देहातून सूक्ष्म देहाने बाहेर पडून परत आपल्या देहातच येण्याचा अनुभव स्वामींनी दिला. समाधी मंदिराच्या गाभाऱ्यात रोज सकाळ आणि संध्याकाळ स्वामीजींच्या समाधी शिळेवर अभिषेक केला जातो. त्यावेळी समाधीवर पंचामृत, उटणे, अत्तर, गरम पाण्याचे स्नान आणि दुधाचा अभिषेक केला जातो. स्वामीजींचा देह ध्यानगुंफेत समाधिस्थ आहे. गाभाऱ्यामधील समाधीशिळा त्यापासून खूप अंतराने वर आहे. पूजा करताना मला नेहमी असंच वाटायचं की समाधीशिळेवर जे उपचार केले जातात ते स्वामीजींना पोहोचत असतील का? एकदा मी स्वामीजींना समाधीस्थानी तसं विचारले. पहाटे मला स्वप्न दृष्टांत झाला. त्यात असं दिसलं की स्वामीजी सगुण रूपात आले.
गाभाऱ्यातील समाधी शिळा स्वतःच्या हाताने त्यांनी बाजूला केली आणि त्या शिळेखालीच स्वामीजी ध्यानस्थ बसलेले दिसले. त्यांच्या टाळूमधून स्पंदने चालू होती आणि सोहम ध्वनी ऐकू येत होता. त्यावेळी स्वामी मला म्हणाले की तुझ्यासाठी मी इथेच आहे, मला सर्व उपचार पोहोचतात. ओम तत् सत. आता अजून एक अनुभव ऐकूया आजचा आणि थांबूया मग. 2010 ओम 2010 साली माझा अनुग्रह झाला. स्वामींच्या परिवारात माझा प्रवेश झाला आणि अभ्यासाबरोबरच जमेल तशी सोहम साधना आणि नामजप होत होता. प्रत्येक अडचणीच्या प्रसंगी आणि आजारामध्ये स्वामींनी धैर्य दिले. स्वामींची कृपा पदोपदी जाणवत होती. व्यावसायिक परीक्षेसाठी आवश्यक 15 दिवसांच्या वेबिनारला एका शहरामध्ये रजिस्टर नाव केले होते, परंतु त्या शहरामध्ये पुरेशी विद्यार्थी संख्या नसल्याने तेथील वेबिनार रद्द झाले आणि आम्हा 2 विद्यार्थ्यांना दुसऱ्या शहरातील ब्रँचमध्ये ट्रान्सफर करून घ्यावे लागणार होते. ट्रान्सफरसाठी मूळ शहराच्या ब्रांचमधून मुख्य ब्रांचला रिक्वेस्ट जाणे आवश्यक होते, परंतु सर्वत्र लॉकडाऊन असल्याने कोणत्याच ब्रांचशी संपर्क होत नव्हता. दुसऱ्या शहरातील वेबिनार सुरू होण्यासाठी फक्त 2 दिवस सुरू होते. त्याचवेळी ओम रामकृष्ण हरी हा जप स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त सुरू होता. माझे कुटुंबीय त्यामध्ये एक एक माळ सांगण्यास सहभागी झाले होते. स्वामींच्या कृपेने रात्री योग्य वेळी जाग आली, एक माळ जप सांगण्याची संधी मिळाली आणि त्यांच्याच कृपेने पहाटे दुसऱ्या शहरातील ब्रँच हेडशी संपर्क झाला आणि लगेच ट्रान्सफरसुद्धा झाली. स्वामींची अशीच सर्वांवर कृपादृष्टी राहू दे. धन्यवाद. या ठिकाणी आपल्या आजच्या वाचन थांबतं आहे, संपतं आहे आजचं वाचन. ओम तत् सत.